हा नगर बायपास आहे व नगर बायपासवरून आपण बेल्हे गावात आणि आता चाललो आहे बांगरवाडीमध्ये. बांगरवाडीमध्ये आपलं लेणं आहे, त्याला आपण गुप्त विठोबा मंदिर असं बोलले जाते, हे पाहू शकतो आहे. आणि हा आहे बेल्हेचा बायपास आहे आणि हा गेला आहे असाच नगरला रोड गेला आहे. या ठिकाणापासून 4.5 किलोमीटर लांब अंतरावर आपलं लेणं आहे, बांगरवाडी लेणं. बांगरवाडी आपण आता बांगरवाडीमध्ये पोहोचून गेलो व आता आपणाला या अशा ठिकाणी गुप्त विठोबा मंदिर म्हणून चौकशी करून आपणाला आपल्या लेणीपाशी पोहोचायचं आहे. हे पाशी बांगरवाडी लिहिलं आहे बोर्डसमोर. आपल्या बांगरवाडीच्या लेणीकडे जात असताना आपणाला अशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बांगरवाडी व या ठिकाणी समोरच्या बाजूस पाहिलं तर ग्रामपंचायत कार्यालय बांगरवाडी असा बोर्ड लागतो. हे पहा, ग्रामपंचायत कार्यालय बांगरवाडी. बांगरवाडी गावापासून साधारण 1 किलोमीटर पुढं आल्यानंतर आपण पोहोचून जातो गुप्त विठोबा मंदिरापाशी. सध्या मंदिर बंद आहे, दुपारची वेळ होती त्यामुळे मंदिर बंद होतं. आपण गावात पुन्हा गेलो व ज्या ठिकाणी आपण ग्रामपंचायत कार्यालय आहे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा त्या ठिकाणावरून आपण या लेणीकडे येतो तर त्या ठिकाणी शेवटचं जे घर आहे त्या ठिकाणी आपणाला याची चावी ठेवलेली असती, त्या ठिकाणावरून चावी घेऊन या दुपारच्या वेळेस आला तर. आता आपण लेणीमध्ये जाऊ. हे पहा, प्रथम आपणाला याचं विठ्ठल मंदिर लागतं नवीन काळातलं. हे असं आपणाला विठ्ठल मंदिर पाहायला भेटत आहे. या लेणीचा मुख्य भाग जो आहे तो पाहण्यासाठी जाऊ आपण. पण या मंदिराच्या पाठीमागील बाजूस आपल्या या लेणी आहेत, असे खाली सुंदर आहेत. हे पहा, असं आपणाला खाली जायचं आहे या ठिकाणावरून. लेणं आहे बघा, कोरीव लेणं आहे, खूप सुंदर.
बांगरवाडी लेणीमध्ये आपण आता पोहोचलो आहे. या ठिकाणी एक असा आपणाला खांब पाहायला भेटत आहे व या बाजूला असं सुंदर असं हे छन्नी हातोड्याने घाव करून गाव दिसत आहे छन्नी हातोड्याचे. या बाजूस एक थोडंसं दिसत आहे असं. लेन आहे प्रॉपर. हा एक खांब आहे व्यवस्थित असा. एक लेण्यातील भाग असा पॅक केला आहे भाग. एक नंदी महाराज आणि एक असा खांब. हे पहा.
बांगरवाडीचं लेणं आहे हे. लेणं आपण आता पूर्ण व्यवस्थित पाहिलं आहे, चारी बाजूने सर्व व्यवस्थित. व या ठिकाणी गुप्त विठोबा मंदिर आहे. असे हे बांगरवाडी लेणं, तालुका junnar, जिल्हा pune या ठिकाणी असणारं हे गुप्त विठोबा मंदिर व त्याच्यातील हे लेणं बांगरवाडी लेणं पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत. चला, लेणी पाहून आपण आता पुन्हा वरती जाऊ. या ठिकाणी एक असा ओपन स्पेस आहे हवा येण्यासाठी वगैरे, आणि हा असा मुख्य आणखी दोन व इथून आपण आत येऊ शकतो. हे पहा असं. बांगरवाडी लेणं आपण पाहायला आलो आहे. हे पहा असं हे बांगरवाडी लेणं, तालुका junnar, जिल्हा pune या ठिकाणी असणारं हे लेणं आहे. असं आहे बघा, या एक ठिकाणी असं आहे, अशा दोन ठिकाणी आपणाला जाता येतं. आपण आता लेणं पाहून परतीच्या मार्गाला निघू.
हे असा मंदिराचा परिसर आणि लेण्याचा या अशा पायऱ्या दिसत आहे तिथं. प्राचीन इतका नवीन आहेत सांगू नाही शकत, परंतु आहेत कोरीव. मंदिर जर पाहिलं तर असं आहे. बांगरवाडीच्या लेण्याला जर तुम्ही येणार असाल तर एकट्यानं तर येण्याचा प्रयत्न करू नका बिलकुल, कारण या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं घर नाही. साधारण 1.5 किलोमीटर लांब, त्याच्यामुळे. आणि व दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी बिबट्यांचा सुद्धा वावर असतो, त्यामुळे आपण एकट्याने येऊ नये ही एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.